राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना.
आमच्याकडे खुंदलापूरला आपण गेला तर त्यांना आजही त्यांच्या मोबाईलवरनं त्यांच्या असणाऱ्या जवळच्या घरच्या लोकांच्यावर बोलता येत नाही. तर ती अडचण आपण ह्या पुढच्या काळामध्ये आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या काही काही गावातली कनेक्टिव्हिटीचा जो अभाव आहे तो दूर करावा.
पोलादी छातीचा
तशी आमची इच्छा आहे पावसकर साहेब, आपल्या असणाऱ्या सर्व मावळ्यांना, सर्व धारकऱ्यांना, सर्व आमच्या असणाऱ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं जिवंतपणाचा एक संभाजी महाराजांच्या अस्तित्वाचा एक जो अनुभव आहे तो अनुभव सांस्कृतिक कार्य खात्याच्या मार्फत आपण देण्याच्यासाठी काही ना काहीतरी प्रयोजन करावं.
जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
शिराळ्याला सुद्धा साहेब ही तशा पद्धतीची एक अत्यंत आगळी वेगळी अशी पार्श्वभूमी आहे. या असणाऱ्या सगळ्यांची इच्छा आहे, एक आम्हाला बंदिस्त नाट्यगृह द्या आणि एक आम्हाला खुलं नाट्यगृह द्या.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे.
या विषयात आम्ही सगळे भांडलो, मी एकट्याने नाही, त्यांनी केलंय. या ठिकाणी नागपंचमीची लढाई Satyajit Deshmukh लढले आहेत. याचे माध्यम सत्यजितजी तुम्ही होतात.
नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.